या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहरासह गावागावांमध्ये गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. दरवर्षी गणेश मंडळांकडून विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. करवीर तालुक्यातील कळे गावातील अर्जुन मित्र मंडळातर्फे यंदाही एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कळे गावातील अर्जुन मित्र मंडळाने गणेश भक्तांसाठी मसाले दूध वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासल्याचं चित्र दिसून आलं. दरवर्षी गावामध्ये विविध मंडळांकडून वेगवेगळ्या प्रकारचे सजीव देखावे साकारले जातात. हे देखावे पाहण्यासाठी आणि बाप्पाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक गावात आणि परिसरातून येत असतात. अशा भाविकांसाठी काल सोमवारी रात्री मसाले दूध वाटप करण्यात आलं. अर्जुन मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन परिसरातील भाविकांना गरमागरम मसाले दूध याचं वाटप केलं. या उपक्रमामुळे भक्तांच्या चेहऱ्यावरती समाधान उमटलं. दरवर्षी धार्मिक उपक्रमासह समाज उपयोगी कार्य करण्याची परंपरा मंडळानं यंदा देखील कायम ठेवली आहे. गणेश भक्तांनी दिलेल्या अल्पोपहाराचा आनंदानं स्वीकार केला. यामुळे कळे गावात गणेश उत्सव केवळ धार्मिक उत्सव न राहता सामाजिक ऐक्याचं हे प्रतीक बनत चाललं आहे.